मी स्नेहल नमस्कार, मी स्नेहल, snehal kalbhor's Kitchenमध्ये तुम्हा सर्वांचं खूप मनापासून स्वागत. तर उन्हाळा स्पेशल मी डाळ कैरीची चटपटीत अशी रेसिपी करून तुम्हाला दाखवते. तर चला पाहू. ही मी डाळ एक वाटी 2 ते 3 वेळा स्वच्छ पाण्याने धुवून 3 तास अशी भिजत ठेवून घेतलेली आहे. तर आता मी हे मिक्सरला जास्त बारीक न करता थोडीशी अशी मोठी अशी बारीक करून घ्यायची आहे. अशा पद्धतीने मी डाळी घेतलेली आहे. तर त्याच्यामध्ये मी थोडंसं आलं, 2-3 हिरवी मिरच्या आणि चवीनुसार मीठ. तर मी आता हे बारीक करून घेते. अशा पद्धतीने मी जाडसर अशी डाळ वाटून घेतलेली आहे. तर मी एका भांड्यामध्ये काढून घेते. आता ह्याच्यामध्ये मी एक वाटी किसलेला आंबा घालते. आता हे सर्व एकत्र करून घेते आणि आता आपण याला तडका मारून घेऊया. तडका मारण्यासाठी भांडं ठेवलेलं आहे. त्याच्यामध्ये तेल गरम झालेलं आहे. त्याच्यामध्ये मोहरी तडतडली की त्याच्यामध्ये जिरे, हिंग आणि हळद. आता हे मी परतून घेते. आता हे सर्व मिश्रण मी एकत्र छान असं करून घेते. हे पाहू शकता आपली कैरी आंबा, हे पाहू शकता किती छान अशी झालेली आहे. हे पाहून तुमच्या तोंडालाही पाणी सुटलं असेल. ही रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Thank you.